दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मतमाऊली यात्रा उत्सव मोठ्या जल्लोषात पार पडलाय. यात्रेप्रसंगी विविध भाविक भक्त पायी प्रवास करून हरेगाव येथे आले. यावेळी राजाभाऊ कापसे मित्रमंडळाच्या वतीने हरेगाव मतमाऊलीच्या 76व्या यात्रे उत्सवानिमित्त हरेगावला मतमाऊलीच्या यात्रेला जाणाऱ्या भाविकांना 100 किलो साबुदाणा खिचडी तसेच सरबत वाटप करण्यात आले. त्यावेळी भाविकांना खिचडी व सरबत वाटप करताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य सचिव राजाभाऊ कापसे, विभागीय जिल्हाप्रमुख बागुल, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन, विकी कापसे, राकेश कापसे, रॉकी लोंढे, सुनील रुपटक्के, राहुल कापसे, किशोर ढोकळ आदी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज साठी प्रतिनिधी हर्षद मखरे. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.